आताच आपण हरिभक्त परायण आमचे परम स्नेही, म्हणजे या भिवंडीतला प्रथमतःच आपण इथे महाराजांना निमंत्रण दिलं होतं आपल्या आगमला कोंबरेपाड्याला. त्याच्यानंतर सर्वत्र महाराजांचे कार्यक्रम आणि ज्या वेळेला ही पत्रिका माझ्यासमोर आली तेव्हा मी कॅलेंडर लिहून ठेवलं की महाराजांच्या कीर्तनाला आपल्याला जायचं आहे. आज मी महाराजांनी सुंदर असं कीर्तन सांगितलेलं आहे, सर्वांनाच नक्की आवडलं असेलच. आता याच्यापेक्षा अजून भारी कुठलं कीर्तन, पैसे जास्त दिले तर कदाचित भारी असू शकेल. कारण महाराजांची संस्था. तर मी एक निमंत्रण देण्यासाठी आलेलो आहे. आपल्याकडे प्रतिवर्षी प्रमाणे होणारा भादवडा सप्ताह नाथ षष्ठी ते त्रयोदशी म्हणजे किंबहुना 20 मार्च ते 27 मार्च असा कालावधी आहे. पण दरवर्षी 7 ते 9 कीर्तन असतात, पण एक उपक्रम नवीन आपण यावर्षी राबवत आहे. त्याच्या कीर्तनाचा टाइम जो 7 ते 9 आहे, तर एक दिवशी धर्मसभा आपण ठेवलेली आहे आणि त्या धर्मसभेसाठी खास वक्ते म्हणून निमंत्रण दिलेले आहे. हरिभक्तपरायण अमृत महाराज जोशी हे वक्ते आहेत, सदगीर महाराज एकनाथ महाराज सदगीर आहेत आणि आपल्यासमोर आता महाराजांनी सांगितलं देवराज महाराज केने हे एक आहेत आणि भाषाप्रभू जगन्नाथ महाराज पाटील हे प्रमुख वक्ते आणि प्रत्येक परिसरातल्या प्रत्येक कीर्तनकाराला बोलायला थोडीशी चान्स मिळेल. आणि विषय धर्मांतर, लव जिहाद या विषयावर फक्त चिंतन होणार आहे त्या दिवशी. ती तारीख फक्त लक्षात ठेवा, 23 मार्च रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस आहे. आणि सप्त्यामध्ये तुम्ही नका येऊ, पूर्ण सप्त्यामध्ये नका येऊ, फक्त 23 मार्चला तुम्ही असं यायचं आहे. तुम्ही जर आले तर पुढल्या वर्षी मी इथे येतो, नाहीतर आपण नाही. <laughs> म्हणजे मला खात्री आहे की तुम्ही येणार. महाराजांनी सुंदर असं चिंतन सांगितलं. महाराज लव जिहाद आणि धर्मांतर या विषयावर आपल्या मार्गदर्शनाने 41 दिवसाचा सप्ताह आपण राबवतो, 3 वर्ष झाले. आणि ते आदिवासी वाड्यामध्ये जेवढे जेवढे आदिवासी पाडे महाराज आपले जितेंद्र महाराज आपल्या भागातले पण कीर्तनकार सर्व तिथे येतात, देवराज महाराज पण असतात. आज या आदिवासी वाड्यामध्ये आजचा पूर्ण दिवस कार्यक्रम, उद्या दुसरे, असं 41 नॉन स्टॉप 41 दिवस असतो. आणि महाराजांनी सांगितलं सर आपण तिथे गेलो पाहिजे, आपण तिथे जात नाही. जे तळागाळाला जे आपले लोक आहे, आपल्या रक्ता मासाचे, तिथे आपण जात नाही, म्हणून ते धर्मांतर होत आहे. आणि त्यांना परत आपल्याला घर वापसी करण्यासाठी ते कार्यक्रम आपण राबवायचे असतात. त्याच्यावर सुंदर महाराजांनी चिंतन सांगितलं. महाराज काय आहे, चर्च के सामने कॉन्वेंट स्कूल है, मस्जिद के सामने मदरसे है, मगर दुर्भाग्य है कि मंदिर के सामने गुरुकुल और गौशाला नहीं है.
तर याच्यातून बाहेर पडण्यासाठी, आणि खरं सांगू का, धर्मांतर या विषयावर बोलण्यासाठी, लव जिहाद या बोलण्यासाठी त्याला छावा पाहिजे. कारण हे वाघिणीचं दूध आहे, ते पचवायला त्याला छावाच लागेल आणि ज्यांनी पिलं तो डरकाल्याशिवाय राहणार नाही. देवराज महाराज नेहमीच याच्यावर प्रकाश टाकतायत, मी त्यांचं चिंतन ऐकतोय आणि ही भूमिका प्रत्येक कीर्तनकाराने घेतली पाहिजे. या महाराजांनी आता सांगितलं की वारकरी एकत्रित आली तर काय चित्र होतं हे 24 मध्ये दाखवलं. आणि हा तेज जो आहे ना वारकऱ्यांचा, या आपल्या हिंदुस्थानाला बाहेर काढणार म्हणजे उज्ज्वल निर्माण होणारा वारकरी स्टेज आहे, दुसरा अन्यथा कोणी नाही. खऱ्या अर्थाने काय झालेलं माहित काय, मनुष्य प्रत्येकजण आपल्या कुटुंबापुरती कर्तव्य जाणतो. आपल्या कुटुंबाला काय पाहिजे, मुलीला काय पाहिजे, मुलाला काय पाहिजे, घरवालीला काय पाहिजे, आई वडिलांना, कुटुंबासाठी कर्तव्य जाणे, पण हिंदुस्थानासाठी माझं काही कर्तव्य असलं पाहिजे हे विसरलेलं आहे. आणि एक लक्षात ठेवता, जो हिंदुस्थानाच्या भूमीमध्ये ज्याचा जन्म झालेला आहे, आपला जन्म पाकिस्तानमध्ये नाही, आपला जन्म ऑस्ट्रेलिया नाही, ज्या त्या आपण हिंदुस्थानामध्ये जन्माला आलो तर हिंदुस्थानासाठी माझं काही कर्तव्य असलं पाहिजे. आणि जो कर्तव्य विसरल त्याच्यासारखा गद्दार मनुष्य कोणी नाही. म्हणून कर्तव्य विसरलं पाहिजे. म्हणून 23 मार्चला तुम्ही इथे यावं. आपल्या कार्यक्रमाची 6 ते 9 असा टायमिंग आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा. बाबांनी जे संदेश दिला तो अत्यंत.